हे जे हातामध्ये पाट्या घेऊन उभे होते ना, त्यांचे वडील, आजोबा, पणजोबा कधी ना कधी महाराष्ट्रातल्या इतर भागातून पुण्यामध्ये उदरनिर्वाहासाठी आले होते. आणि आज हीच लोक पुण्यावर असा हक्क गाजवतायत जसं की पुणे ह्यांच्या बापाची जहागिरी आहे. आज पुण्यातल्या I T क्षेत्रामध्ये काम करणारे सर्वाधिक लोक पुण्याच्या बाहेरून म्हणजेच महाराष्ट्रातील इतर भागातून येतात. त्यांच्याकडे I T park नाहीये, रोजगाराच्या संधी नाहीयेत, म्हणून ते आपल्या इथे येतात. जर ते त्यांच्याकडे असतं तर ते कशासाठी आपल्याकडे आले असते ह्याचा जरा विचार करा. आणि जर ते इथे नाही आले तर तुमच्या पाचशे स्क्वेअर फूटच्या वन बी एच केला वीस हजार भाडं कोण देणार ह्याचा जरा विचार केलाय? हेच पुण्याच्या बाहेरून आलेले लोक स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या बुद्धिमत्तेने प्रगती करतात आणि कधी तुमचे बॉस होत.